पहिल्या भागामध्ये आपण सांगितलं संतश्रेष्ठ गजानन महाराज प्रगटले कसे आणि प्रगटल्यानंतर दोन चार दिवस गायब झाले तर दिसले कसे, हेच आपण या भागामध्ये बघणार आहे. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सांगतोय. तर दोन चार दिवस बंकटलाल सैरावैरा शोधत होते आणि शोधता शोधता महाराजांचा शोध लागत नाही म्हणून असे जेव्हा त्यांना लक्षात आले तेव्हा ते शेजारच्या रामजी पंतांच्या घरी गेले. रामजी पंत देशमुख खूप वयोवृद्ध होते आणि ते चांगले धार्मिक वृत्तीचे पण होते आणि त्यांना बंकटलाल यांनी पूर्ण झालेला प्रकार सांगितला. दोन तीन दिवसापासून त्यांच्यासोबत काय झालं आणि कशी योगी भेटले होते आणि त्यांचा शोध कशा प्रकारे ते घेत आहेत पूर्ण सांगितलं त्यांना. त्यावेळेस बंकटलाल यांची परिस्थिती अशी झाली होती की एखादं गाई वासरू विना जसं व्याकुळ होते, ज्यावेळेस गाईचं वासरू जसं हरवते त्यावेळेस जशी चिनभिन गाय होते त्या प्रकारे बंकटलालांची वस्तुस्थिती झाली होती आणि खूपच एवढे सैरावैरा झाले होते की काय करावं आणि काय त्यांना सुचे नाही. तर मग त्यावेळेसच समजलं की आपल्या गावामध्ये टाकळीकरांचं कीर्तन आहे शिवमंदिरामध्ये, तर तेव्हा तिथे जाण्याचे त्यांना योग आले. तर जाण्यास ते निघाले आणि आपले पितांबर शिंपी आणि बंकटलाल मग निघाले. बघा टाकळीकरांचं कीर्तन होतं तर कीर्तनाला, आणि पितांबरांना पण ते सगळं माहिती होतं आणि त्यांनी पितांबरला पण पूर्ण प्रकार सांगितला घडलेला की कसं घडलं काय घडलं. तर पितांबर जे होते त्यांच्या पण मनात उत्सुकता झाली की आपल्याला पण योगींचं दर्शन घ्यायचं आहे, कसे असतील ते स्वामी, काय असतील. जसं पितांबरांना सांगितलं बंकटलाल यांनी, त्यांच्याही मनात खूप उत्सुकता वाढली आणि असं करता करता ते निघाले जाण्याकरिता मंदिरावर. आणि तिकडे मंदिरात पण सर्वजण तयार झाले होते, विनेकरी टाळकरी, फक्त आपल्या टाकळीकर महाराजांची वाटच बघणं चालू होती कधी येतात तर. आणि तेवढ्यात श्री बंकटलाल आणि पितांबर कीर्तन ऐकण्यासाठी महादेव मंदिरात जसे आले, बंकटलाल यांना महाराजांचा धास लागलेला होता. ते इकडे तिकडे समर्थ दिसतात का, ते योगी पुरुष कीर्तनात दिसतील अशी ते वाट पाहत होते. आणि अचानक गजानन महाराज अगदी निवांत बसलेले दिसले. मग कशाचे कीर्तन आणि कशाचं काय, मग दोघांनी धावतच महाराजांकडे गेले. श्री बंकटलालांनी तर लोटांगणच घातले. एखादा जन्माचा दरिद्री माणसाला जसा सोन्याने भरलेला हंडा दिसते किंवा खाण दिसते असं त्यांना झालं आणि मोरास जसं मेघदर्शन व्हावे तशी अवस्था त्या दोघांची झाली होती. बंकटलालाने हात जोडून नम्रतेने विचारलं, महाराज तुम्हाला काही खावयास आणू? तर महाराजांनी म्हटलं, तुला गरज असेल तर भाकरी आणि बेसन आण, पण भाकरी आणि बेसन तुझ्या घरचं नको, माळणीच्या घरातून घेऊन ये. बंकटलालानं विचार न करता असणाऱ्या माळणी काकूच्या घरी गेले आणि माळणी मावशी आहेत का घरात अशी हाक मारली. माळणी मावशी धावतच आल्या. बंकटलालांना त्यांना पाहिलं आणि त्यांना थोडं आश्चर्य वाटलं, कारण की बंकटलाल जे होते ते खूप श्रीमंत होते. बंकटलाल यांनी म्हटलं की कीर्तन आहे मंदिरापाशी, तिथे योगी पुरुष आलेले आहेत, त्यांना तुमच्याच घरचं बेसन आणि भाकरी पाहिजे, तर हे भाकरी माळणी काकूंनी